नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या 2025 मध्ये कापूस लवकर येणारं कोणत्या प्रकारचं वाण आहे जेणेकरून कापूस हा आपला दिवाळीच्या वेळेस म्हणा किंवा मग मागे पुढे म्हणा आपल्या घरामध्ये येऊन त्या ठिकाणी आपलं शेत हे खाली होऊ शकतं आणि नंतर आपल्याला फायदा हा होऊ शकतो की त्या ठिकाणी रब्बी हंगामामध्ये आम्ही त्यांनी हरभऱ्याचं उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकतो. तर त्यासाठी शेतकरी बंधूंनो महत्त्वाचं हे आहे की लवकरात लवकर येणारं कोणत्या प्रकारचं वाण आहे ते समजून घेणं. तर शेतकरी बांधवांनो, तेच आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही या व्हिडिओला स्किप करू नका. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा. शेतकरी बांधवांनो, पहिलं जे काही वाण आहे लवकर येणार म्हणजे साधारणतः 140 45 50 दिवसामध्ये ते वाण आहे नाथ सीडचं NBC 10. जबरदस्त वाण आहे शेतकरी बांधवांनो. यांच्या बोंडांचं जे काही वजन आहे जेमतेम 4.5 5 6 ग्रॅम पर्यंत भरतं आणि तुमचं जर खत व्यवस्थापन फवारणी व्यवस्थापन जर चांगलं असेल तर निश्चितपणे या बोंडांचं वजन अजून सुद्धा जास्त भरू शकतं. परंतु वैशिष्ट्य या वाणाचं असं आहे की लवकरात लवकर येणारं वाण आहे, त्यामुळे तुमचं शेत लवकर खाली होऊ शकतं. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त दुसरं जे वाण आहे ते म्हणजे अजित 05. हे सुद्धा कमी दिवसामध्ये येणारं वाण आहे आणि याच्या बोंडांचं सुद्धा वजन चांगल्या प्रकारचं आहे आणि या वाणांची सुद्धा जर तुम्ही लागवड जर केली तर निश्चित रूपानं शेतकरी बांधवांनो तुमचा फायदा होणार आहे. अर्थात कमी दिवसात येणाऱ्या वाणांपैकी तुम्ही अजित 05चा सुद्धा विचार करू शकता. शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचं जे काही वाण आहे ते म्हणजे राशी 779. हे सुद्धा खूप जबरदस्त वाण आहे. हे वाण तुम्ही त्या ठिकाणी तुमच्याकडे जर हलकी जमीन असेल तरी लावू शकता, भारी जमीन असेल तरीही लावू शकतात. वैशिष्ट्य की लवकर येणार वाण आहे, बोंडांचं वजन चांगलं आहे, परिणामी वेचायला सुद्धा हा कापूस खूप सोपा आहे. म्हणजे मजूर त्या ठिकाणी तुमच्या शेतामध्ये लवकर धावतील कापूस वेचण्यासाठी, नाही तर काही काही कापस फार चिकट असतात, वेचायला गांजतात, त्यामुळे मजूर शेतामध्ये येत नाही. तर याचं वैशिष्ट्य चांगल्यात चांगल्या प्रकारचं वजन सुद्धा आहे आणि लवकरात लवकर येणारं वाण आहे, त्यामुळे या वाणाचा सुद्धा शेतकरी बांधवांनो येणाऱ्या वर्षामध्ये तुम्ही विचार करू शकता. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त जे काही US 7067 हे वाण आहे हे सुद्धा खूप जबरदस्त वाण आहे. या वाणाची सुद्धा लागवड तुम्ही येणाऱ्या हंगामामध्ये करू शकता, जेणेकरून लवकरात लवकर तुमचं शेत हे मोकळं होऊ शकतं आणि अपेक्षित उत्पादन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. यानंतर शेतकरी बांधवांनो, शेवटचं जे काही वाण आहे ते म्हणजे JK सीडचं 55. या सुद्धा वाणाची लागवड तुम्ही तुमच्या शेतामध्ये करू शकता. जर तुम्हाला लवकरात लवकर तुमचं शेत खाली करायचं असेल आणि नंतर रब्बी हंगामामध्ये तुम्हाला जर दुसरं पीक घ्यायचं असेल तर निश्चित रूपानं तुम्ही जेवढे काही मी तुम्हाला वाणं सांगितले तेवढ्या कोणत्याही 1-2 पॅकेट आणून तुम्ही तुमच्या शेतामध्ये लागवड करू शकता. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर निश्चितपणे आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.